दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम इथल्या बैसरन व्हॅलीमध्ये पंचवीस भारतीय आणि एका नेपाळी पर्यटकांवरती पाकिस्तान पुरस्कृत the resistance front या दहशतवादी संघटनेनं एक भ्याड दहशतवादी हल्ला केला आणि या सव्वीस पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले. आत्तापर्यंत सिव्हिलियन्सवरती झालेला हा भारतातला सर्वात मोठा दहशतवादी हल्ला होता आणि या हल्ल्यानं भारताचं नंदनवन किंवा भारताचं स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या बैसरन खोऱ्यात मोठी हलचल माजली होती. भारत याचं उत्तर कसं देणार किंवा भारताने याचं उत्तर कसं द्यायला पाहिजे अशा वेगवेगळ्या चर्चा पूर्ण भारतीयांच्या मनात उफाळून येत होत्या. त्या चर्चा आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून ऐकायला, पाहायला आणि वाचायला मिळत होत्या. शेवटी सात मे दोन हजार पंचवीस रोजी पहाट एक वाजून पाच मिनटं ते एक वाजून तीस मिनटं या पंचवीस मिनिटामध्ये भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानमधल्या नऊ दहशतवादी स्थळांवरती हल्ला करून ती नेस्तनाबूत केलेली आहेत आणि पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दहशतवादाला कुठंही आम्ही थारा देणार नाही हाच या ऑपरेशन सिंदूर पाठीमागचा भारताचा उद्देश आणि हेतू होता. आता हे ऑपरेशन सिंदूर नाव देण्यापाठीमागचं महत्त्वाचं कारण म्हणजे जे सव्वीस पर्यटक बैसरन व्हॅलीमध्ये मारले गेले ते सर्व पुरुष होते आणि त्यांना धर्म विचारून मारलं होतं. त्याच्यामुळं एका विवाहितेच्या दृष्टीनं सिंदूरचं महत्त्व आणि युद्धावरती जाणाऱ्या एका शूरवीराच्या दृष्टीनं सिंदूरचं महत्त्व किंवा विजय तिलकचं महत्त्व काय असतं हे भारतीय संस्कृतीमध्ये वेगळं सांगण्याची काही गरज नाही आहे. आणि तेच समोर ठेवून भारत सरकारनं किंवा इंडियन आर्मीने केलेल्या या ऑपरेशनचं नाव ऑपरेशन सिंदूर असं ठेवण्यात आलं. सात मे दोन हजार पंचवीसच्या पहाटे एक वाजून पाच ते एक वाजून तीस या पंचवीस मिनिटामध्ये पाकिस्तानमधल्या नऊ दहशतवादी स्थळांचा खात्मा जो आहे तर या ठिकाणी केलेला आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार दहशतवादी मसूद अझरच्या कुटुंबातल्या चौदा लोकांना याच्यामध्ये प्राण गमावं लागलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार सोळाचा उरी अटॅक, त्याच्यानंतर भारताने केलेला सर्जिकल स्ट्राईक आणि दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्यानंतर भारताने केलेला बालाकोट एअर स्ट्राईक नंतरची ही सीमेपलीकडे जाऊन करण्यात आलेली सर्वात मोठी कारवाई म्हणून याच्याकडं पाहिलं जातं. भारताची ही कारवाई जी आहे तर ती मोजून मापून आणि जबाबदारीपूर्ण आहे. नऊ ही जी स्थळं भारताने अधोरेखित केली होती तर ती विश्वसनीय सूत्रांच्या माहितीवरून निवड करण्यात आली होती. निर्दोष नागरिक आणि नागरी आस्थापनांना याच्या माध्यमातून कोणतीही इजा पोचवली नाही असं भारताच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे. याशिवाय पाकिस्तानचे जे मिलिटरी बेस आहेत म्हणजे भारताचे जसे मिलिटरी बेस असतात तसे पाकिस्तानची काही मिलिटरी बेस आहेत, तर त्या कोणत्याही मिलिटरी बेसला भारताच्या या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून धक्का पोचवण्यात आलेला नाही आहे. The resistance front ही लष्कर ए तैयबाची एक संघटना म्हणून काम करत होती. दोन हजार एकोणीस याची स्थापना आहे. तर लष्कर ए तैयबाचं ट्रेनिंग सेंटर असणाऱ्या मुझफ्फराबादजवळच्या सवाईनाला या तळावर सुद्धा भारतानं हल्ला करून तो तळ नेस्तनाबूत केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भारताच्या ऑपरेशन सिंदूरची माहिती दोन महिलांनी दिली आहे आणि भारताने जगाला पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की भारतीय महिला कुठल्याही क्षेत्रात मागं नाही आहेत. नारी शक्तीचा परिचय पुन्हा एकदा संपूर्ण भारतीयांना आणि जगाला भारत सरकारने या माध्यमातून दाखवून दिला आहे. या पत्रकार परिषदेचं आयोजन भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, याचबरोबर कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग ह्या तिघांच्या उपस्थितीत या ऑपरेशन सिंदूरचं ब्रीफिंग करण्यात आलं, माहिती देण्यात आली प्रेसला. आणि याची सर्व जी माहिती आहे तर ते कर्नल सोफिया कुरेशी यांनी हिंदीतून आणि त्याचं translation wing commander Vyomika Singh यांनी इंग्लिशमध्ये केलेलं आहे. सर्वप्रथम या दोन कर्तृत्वशाली महिलांबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. या आहेत कर्नल सोफिया कुरेशी. यांचा जन्म गुजरातमध्ये झाला आहे. यांच्या घरातच आर्मीचा वारसा होता. आजोबा जे होते तर इंडियन आर्मीमध्ये होते. यांनी बायोकेस्ट्री बायोकेमिस्ट्रीमधून आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी चेन्नईमध्ये लेफ्टनंट म्हणून त्या रुजू झाल्या. दोन हजार सहामध्ये युनायटेड नेशनच्या पीस किपिंग फोर्समध्ये कांगोमध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. दोन हजार सोळामध्ये बहुराष्ट्रीय सैनिकी सरावात सहभागी झालेल्या त्या पहिला भारतीय महिला आहेत आणि या ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्याची सुरुवात या सोफिया कुरेशी यांनी केलेली होती. दुसऱ्या ज्यांनी या सगळ्या माहितीचं इंग्लिश ट्रान्सलेशन केलं आणि सोफिया कुरेशी यांना काय म्हणतो आपण त्याला जोडीने मदत केली, त्या होत्या wing commander Vyomika Singh. Indian एअरफोर्समधून Vyomika Singh आहेत. पेशाने त्या इंजिनियर आहेत. एन सी सीच्या त्या विद्यार्थी आहेत. चेतक आणि चिताह विमानं चालवण्याचा त्यांना अनुभव आहे. दोन हजार एकोणीसमध्ये एअरफोर्समध्ये हेलिकॉप्टर पायलट म्हणून त्या रुजू झाल्या. दोन हजार वीसमध्ये अरुणाचल प्रदेशमध्ये एका मोठ्या मोहिमेचं नेतृत्व जे आहे तर ते व्योमिका सिंग यांनी केलेलं आहे. याशिवाय खडतर परिस्थितीत म्हणजे बदललेल्या विचित्र हवामानामध्ये विमान चालवण्याचा त्यांचा अनुभव जो आहे तर तो दांडगा अनुभव आहे. या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताची राफेल विमानं सात मे दोन हजार पंचवीस रोजी एक वाजून पाच मिनिटांनी उडाली. ती पाकिस्तानच्या हद्दीत पोचली आणि पाकिस्तानच्या हद्दीतल्या नऊ दहशतवादी तळांवरती त्यांनी हल्ला केला, एअर स्ट्राईक केला, बॉम्ब फेकले, कारवाई केली आणि एक वाजून तीस मिनिटांनी ती पुन्हा भारतात आलेली आहेत. आणि हे ऑपरेशन जे आहे तर ते सक्सेसफुल झालेलं आहे. पाकिस्तानला योग्य ते उत्तर मिळालेलं आहे. जर का तुम्ही दहशतवादाला फंडिंग करत असाल, दहशतवाद्यांना आसरा देत असाल, दहशतवाद्यांना पोसत असाल तर त्यांचा नायनाट करण्याची मोरल रिस्पॉन्सिबिलिटी ही भारताची आहे, असा उघड उघड संदेश जो आहे तर तो भारतीय सैन्य दलानं या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी नऊ स्थळं होती की ज्या नऊ स्थळांवरती दहशतवाद्यांची अड्डे होते, दहशतवाद्यांचे ट्रेनिंग सेंटर्स होते, याला भारताने अटॅक केला आहे. कुठल्याही निर्दोष नागरिकाला या हल्ल्यामध्ये भारताच्या सैन्य दलानं मारलेलं नाही आहे किंवा जे नागरी आस्थापना होत्या त्याला कोणत्याही प्रकारची इजा जी आहे तर ती भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पोहोचवलेली नाही आहे. हा सगळ्यात मोजून मापून आणि जबाबदारी पूर्ण केलेला हल्ला आहे. येते का लक्षात? त्याच्यामुळे या हल्ल्याचं महत्त्व जे आहे तर ते अनन्यसाधारण आहे. ही जी नऊ ठिकाणं आहेत तर ती नऊ ठिकाणं तुमच्या स्क्रीनवरती आहेत. पाक ऑक्युपाईड जो काश्मीर आहे तर हा भारताचा मॅप आहे. हे लाईन ऑफ कंट्रोल तुम्हाला दिसतंय, हा पाक ऑक्युपाईड काश्मीर आहे आणि हा पाक ऑक्युपाईड काश्मीर आणि हा पाकिस्तान. तर ही जी नऊ स्थळं होती तर त्याच्यातली पाच स्थळं जी आहेत तर ती पाक ऑक्युपाईड जम्मू आणि काश्मीरमध्ये आहेत आणि राहिलेली चार स्थळं जी आहेत तर ती पाकिस्तानच्या आतमध्ये असल्याचं आपल्याला दिसे दिसून येतंय. सवाई नाना मुझफ्फराबादमधलं हे पाक ऑक्युपाईड काश्मीरमधलं एक स्थळ होतं. लष्कर ए तैबाचं ट्रेनिंग सेंटर म्हणून त्याला ओळखलं जातं, तिथंही भारतानं हा हल्ला केलेला आहे. सय्यदाना बिलाल मुझफ्फराबादमधलं जैश ए मोहम्मदचं ते केंद्र होतं. गुलपूर कोटली लष्कर ए तैबाचा हा बेस होता. भरनाला बिबर हत्यार हँडलिंग जंगलात राहणं याचं प्रशिक्षण देणारं केंद्र होतं, ते सुद्धा भारतानं उडवलेलं आहे. अब्बास कोटलीमधलं हे एक केंद्र होतं, लष्कर ए तैबाचं फिदाईदीन इथं तयार होत होते. ही जी पाच सेंटर्स आहेत ही पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये कार्यरत होती आणि ही पाचच्या पाच सेंटर्स, तिथल्या बिल्डिंग्स, तिथलं इन इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे तर ते भारतानं उडवलेलं आहे. आणि पाकच्या आतमध्ये जाऊन जवळजवळ बहावलपूर हे L O C line of control किंवा इंटरनॅशनल बॉर्डरपासून शंभर किलोमीटरवरती असणारं हे एक स्थळ होतं, तर ते सुद्धा भारताने सही सलामत उडवून दहशतवादाचा खात्मा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाकच्या आतमधली जी चार स्थळं होती त्याच्यामध्ये सर्जल सियालकोट येतं होतं, आतंकवाद्यांचं प्रशिक्षण केंद्र होतं, ते सुद्धा भारताने उडवलंय. मेहमुना जाया हे सुद्धा सियालकोटमध्ये होतं. हिजबुल मुहादी मुजाहिदीनचा हा एक कॅम्प होता. पठाणकोटचा जो हल्ला झाला होता भारतावरती त्याचं प्लॅनिंग आणि डिरेक्शन जे आहे तर या हिजबुल मुजाहिदीनच्या याच कॅम्पमधून करण्यात आलं होतं आणि ते सुद्धा भारताने स्थळ जे आहे तर ते तिथं उडवलेलं आहे. पाकिस्तानच्या आतमधलं तिसरं स्थळ आहे मरकज साहिबा. हे मुंबई हल्ला जो दोन हजार आठला झाला होता सव्वीस अकराचा, तर त्याच्यात जे अतिरेकी किंवा दहशतवादी भारतात आले होते तर त्यांना प्रशिक्षण जे आहे तर ते मरकज साहिबा इथं देण्यात आलं होतं. तोही कॅम्प भारताने व्यवस्थितरित्या तसा कार्यक्रम केलेला आहे. आणि जे नववं स्थळ आहे तर ते मरकज सुबान अल्ला बहारपूर इथं बहालपूर इथं हा कॅम्प होता. जैश ए मोहम्मदचं मुख्यालय होतं, भरती आणि प्रशिक्षणाचं केंद्र ते होतं, ते सुद्धा भारताने आता उडवलेलं आहे. आणि ईट का जवाब पत्थर से भारताने दिलेला आहे. इथून पुढं पाकिस्तानने थोडंसं सबुरीनं घ्यायला पाहिजे. म्हणजे या हल्ल्यात अक्षरशः जे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत की जे पाकिस्तानातून रिलीज केले गेले आहेत, म्हणजे पाकिस्तानमध्ये अक्षरशः भारताने दिवाळी सेलिब्रेट केली आहे ती बॉम्बच्या माध्यमातून, मिसाईलच्या माध्यमातून. भारताची राफेल विमानांनी ही जी कारवाई आहे तर ती अगदी तंतोतंत पाळलेली आहे. कुठल्याही निर्दोष नागरिकाला किंवा ज्या नागरी वसाहती, नागरी इन्फ्रास्ट्रक्चर होतं त्याला कुठलाही धक्का न पोचवता भारताने हे ऑपरेशन सिंदूर व्यवस्थितरित्या पार पाडून जगाला एक मेसेज दिलाय की भारताकडं वेगळ्या किंवा वाकड्या नजरेनं बघत असाल तुम्ही तर त्यालाही अगदीच वाकड्या नजरेनंच उत्तर दिलं जाईल. आणि भारत दहशतवादाला कधीही थारा देत नव्हता, देत नाही आणि भविष्यातही देणार नाही, हा अचूक आणि सूचक संदेश भारतानं पाकिस्तानबरोबरच जगाला सुद्धा दिलेला आहे. अमेरिकेचे अठ्ठेचाळीस राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा भारताच्या कारवाईचं स्वागत केले आणि या कारवाईतून पाकिस्तान धडा घेईल अशी आशा सुद्धा त्यांनी व्यक्त केली आहे. जगातल्या वेगवेगळ्या राष्ट्राध्यक्षांकडून, राष्ट्रप्रमुखांकडून भारताच्या या कारवाईचं स्वागत होते. त्याचं कारण एकच आहे की दहशतवादाला कुठेही थारा दिला जाऊ शकत नाही, तो द्यायला नाही पाहिजे. पाकिस्तानने याच्यातून बोध घ्यायला पाहिजे आणि आत्ता या कारवाया त्यांनी थांबवायला पाहिजेत, नाहीतर भारताच्या आर्मी प्रमुखांचं वेगळं ट्विट आहे, पिक्चर अभी बाकी है. तर येणारा काळ काय असेल, मॉक ड्रिलची कारणं काय होती ते आत्ता भारतीयांना समजले असतील, तरीसुद्धा सर्व भारतीयांना त्या मॉक ड्रिलमध्ये सहभागी व्हावं. भारतीय सैन्य, पोलीस यांची वाहनं, यांचे कॉन्वाय ज्यावेळेस तुमच्या भागातून जात असतील तर त्याचे व्हिडिओ, फोटो काढून सोशल मीडियावरती पोस्ट करणं टाळा. जर का तुम्ही हे पोस्ट करत असाल तर इनडायरेक्टली तुम्ही शत्रूंनाच मदत करताय, कारण आपली माहिती जर का सोशल मीडियावरती पोस्ट झाली तर ती शत्रूपर्यंत पोहोचायला जास्त वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं थोडीशी काळजी घ्या. भारतीय सैन्य दल असेल, पोलीस असतील तर त्यांना सहकार्य करा. गव्हर्नमेंट ज्या ज्या काही सूचना सांगतंय तर त्या तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करा. आत्ता भारत दहशतवादाच्या विरोधात एक होऊन उभा राहिला आहे आणि दहशतवाद्यांच्या विरोधात किंवा दहशतवाद्यांना जे खतपाणी घालतायत, जे पोचतायत, जे पाळतायत त्यांची आत्ता गैर केली जाणार नाही. हा मॅसेज जो आहे तर तो भारतानं जगाला दिलेला आहे. पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूरमध्ये जे भारताचे ब्रेव सोल्जर्स सहभागी झाले होते त्यांना पूर्ण भारतीयांच्या वतीनं आणि पूर्ण व्ही जे सी स्टडीच्या वतीनं ग्रेट सलाम आणि पुढच्या कारवाईसाठी तुम्हाला शुभेच्छा. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.